देवाचा महिमा. एक रायपूर नावाचं गाव होतं. त्या गावात विष्णू नावाचा एक कोळी राहत होता. तो रोज मासेमारी करत असे आणि ते मासे बाजारात आणून विकत असे. त्याला दोन मुली होत्या. त्या खूप सुंदर होत्या. त्याची बायको फार धार्मिक होती. तो रोज घरातून निघताना विचार करत असे, आज मला जास्तीत जास्त मासे पकडायचे आहेत. पण नदीवर गेल्यावर त्याला कितीही प्रयत्न केले तरी जास्त मासे मिळत नसत. त्यामुळे तो आपल्या उदरनिर्वाहापुरते देखील पैसे जमा करू शकत नसे. मुली देखील लग्नायोग्य झाल्या होत्या, पण घरातील दारिद्र्य परिस्थितीमुळे कुणीही त्यांच्याशी लग्नासाठी तयार नव्हते. बिचारा विष्णू आणि त्याची बायको मात्र रोज ह्या विचारात असत की आपल्या मुलींचं कसं होईल. विष्णू ज्या वाटेनं नदीकडे जात असे त्या वाटेमध्ये जंगलात एक गणपतीचे मंदिर होते. तो दररोज जाताना त्या मंदिराच्या बाहेरून गणपतीला नमस्कार करत असे आणि मग पुढे जात असे. दर चतुर्थीस तेथे बायका जमा होत असत आणि देवा गणपतीची मनोभावे पूजा करत असत. त्या दिवशी तो जात असताना त्यानं नमस्कार केला. तेव्हा एका म्हाताऱ्यानं त्याला म्हटलं, अरे फक्त बाहेरूनच नमस्कार करतोस, आत जाऊन देवाला नमस्कार करावा. तेव्हा त्याने सांगितले, बाबा मी एक मासेमार आहे. मी रोज मासेमारी करतो, म्हणून मी बाहेरूनच देवाला नमस्कार करून पुढे जातो. तेव्हा तो म्हातारा म्हणाला, अरे पण जर तू देवाचे मनोभावे पूजा केलीस तर तुला त्याचं फळ मिळेल. तेव्हा विष्णूने सांगितले, देवा खाण्यापुरते घरामध्ये अन्न मिळत नाही. लेकी माझ्या लग्नायोग्य झाल्या आहेत, पण 18 विश्व दारिद्र्य असल्यामुळे कुणी घरामध्ये पाऊल ठेवत नाही. गरिबाघरच्या लेकी कुणी कराव्यात असे लोक म्हणतात, म्हणून मी दुःखी आहे. रोज आपला असाच विचार करत चालत असतो आणि मंदिर लागतं म्हणून आपल्या पाया पडतो आणि पुढे चालतो. रोज विचार करतो आज खूप सारे मासे पकडेल आणि पैसे कमवेल, पण रोज मला काही जास्त मासे भेटत नाहीत आणि मी काही जास्त पैसे मिळवत नाही. रोज जेवढे पैसे मिळतात त्यात माझं त्या दिवसाचं तोडकं मोडकं घर चालून जातं. पण आता मुलींच्या लग्नाचं काय, तो मोठा प्रश्न माझ्यासमोर आहे.
तेव्हा त्या म्हाताऱ्यानं त्याला सांगितलं की तू गणपतीची मनोभावे पूजा कर. गणपती विघ्नहर्ता आहे. तुझ्या घरातील सगळं विघ्न ते घालवतील. त्यांनी विष्णूला गणपतीची पूजा करण्याची सर्व विधी सांगितली आणि विष्णूनं त्यांना नमस्कार केला आणि तो पुन्हा मासेमारीसाठी निघून गेला. त्या दिवशी देखील त्याला काही जास्त मासे मिळाले नाही. जे काही मिळाले होते ते विकून त्याला त्यातून फारच कमी पैसे मिळाले होते. ते पैसे घेऊन तो घरी गेला. घरी गेल्यावरती बायको म्हणाली, घरात तर काही दानापाणी नाही, आज तरी काही जास्त पैसे मिळाले का? त्यानं सांगितलं की आजही काही जास्त पैसे मिळाले नाही, पण आज मला एक म्हातारे बाबा भेटले होते. त्यांनी मला गणपतीचा पूजा विधीविषयी सांगितलं आहे. त्यांनी मला सांगितलं की गणपती हे विघ्नहर्ता आहेत. जर तुम्ही त्यांची विधिवत पूजा केली तर तुमची सर्व विघ्न ते टाळून येतील आणि तुमच्या मुलींची लग्न देखील चांगल्या घराण्यामध्ये होतील. हे ऐकून बायको खूप आनंदित झाली. तिनं विष्णूला सर्व पूजाविधी विचारला आणि त्याप्रमाणे त्यांनी गणपतीची मनोभावे पूजा करण्यास सुरुवात केली. असेच वर्ष निघून गेले. त्यानंतर गणेश चतुर्थी आली. या गणेश चतुर्थीला मनोभावे विष्णूने आणि त्याच्या बायकोनं बाप्पाची मूर्ती आणली. तिची मनोभावे 10 दिवस पूजा केली. दोघी मुली देखील उत्साहानं सर्व काही करत होत्या आणि खरोखरच काय चमत्कार! त्यानंतर जणू विष्णूचं नशीबच पालटलं. त्याला हळूहळू मासेमारीच्या व्यवसायामध्ये फायदा होऊ लागला. हळूहळू त्याच्या घरची आर्थिक परिस्थिती थोडी सुधारली. आता त्याला चिंता होती ती फक्त त्याच्या मुलींच्या लग्नाची, कारण तो काही खूप श्रीमंत झाला नव्हता, पण आता पहिल्यासारखी दरिद्री अवस्था त्याची राहिली नव्हती. तो सतत मुलींच्या लग्नाविषयी विचार करत असे. त्यानं बाप्पाला नवस केला, जर माझ्या मुलींची लग्न चांगल्या घराण्यामध्ये झाली तर मी आजन्म तुझी ही विधिवत पूजा करेन आणि सगळ्यांना सांगेन.
त्यात कधीही खंड पडू देणार नाही. आणि आपल्याला माहीतच आहे की देव फक्त श्रद्धेचा भुकेला असतो, त्याला आपल्याकडून दुसरं काहीही नको असतं. आणि एक दिवस अचानक त्याला त्या नगरच्या राजाकडनं बोलावणं आलं. आपल्याला बोलावणं का आलं याविषयी तो खूप घाबरला होता आणि घाबरत घाबरतच तो राजाकडे गेला. तेव्हा राणीनं त्याला बोलावलं आणि सांगितलं की तुझी मुलगी आमच्या घरी दे. तेव्हा विष्णू घाबरतच म्हणाला, माझ्या लेकी तुमच्या घरी द्यायच्या म्हणजे तुम्ही माझ्या लेकींना दासी बनवून ठेवाल. तेव्हा राणी म्हणाली, नाही, आम्ही तिला दासी बनवणार नाही, राणी सारखं ठेवेन. तेव्हा विष्णूनं होकार दिला आणि त्याच्या मोठ्या लेकीचं लग्न राजाच्या मुलाशी झालं. विष्णू खूप आनंदित झाला. आता लहान मुलगी राहिली होती. तेव्हा लहान लेकीलाही एका सावकाराच्या घरचं मागणं आलं. त्यानं तिचंही लग्न त्या सावकाराच्या लेकाशी करून दिलं. त्यानंतर तो पुन्हा आपल्या कामामध्ये मग्न झाला. बरीच वर्ष झाली तरी तो लेकींच्या घरी गेला नाही. एक दिवस त्याला बायको म्हणाली, बरीच वर्ष झाली तुम्ही आपल्या लेकींच्या घरी गेला नाहीत, एकदा जाऊन लेकींना भेटून या. ज्याप्रमाणे आपल्या आयुष्यातील विघ्न गणरायाच्या पूजेनं टळली तशीच त्यांच्याही आयुष्यातील विघ्न टळू दे. त्यांना हा सारा पूजाविधी सांगून या. आपल्या लेकी देखील त्यामुळे सुखात आणि आनंदात राहतील. तेव्हा तो आपल्या लेकींना भेटण्यासाठी त्यांच्या घरी गेला. प्रथम तो आपल्या मोठ्या लेकीच्या घरी गेला. त्या लेकीनं बसायला आसन दिलं आणि वडिलांना म्हणाली, बाबा जेवायला वाढते, खाऊन घ्या. पण वडील म्हणाले, मी जेवण नाही करत, पाणी नाही पीत, फक्त मी ही कथा तुला सांगतो, ती कथा तू माझी पूर्णपणे ऐकून घे. तेव्हा तिनं सांगितलं, मला तुमची कथा ऐकायला आता वेळ नाही, कारण राजा शिकारीसाठी निघतो आहे आणि त्याला उशीर होतो आहे.
तुम्ही जेवून घ्या. पण आपल्या लेकीचं हे बोलणं ऐकून त्याला वाईट वाटलं आणि तो तिथून निघाला. त्यानंतर तो आपल्या धाकट्या लेकीच्या घरी आला. तिनंही त्याचं खूप चांगलं स्वागत केलं आणि तिनेही आपल्या वडिलांना जेवणाचा आग्रह केला. तेव्हा वडील म्हणाले की मी जेवत नाही, तू माझी कथा ऐक, मी तुला जे काही सांगतो आहे ते तू ऐकून घे. तेव्हा ती आनंदानं बापाशेजारी बसली आणि वडिलांनी तिला मनोभावे गणपतीची महती आणि पूजाविधी सांगितली आणि तिला सांगितलं की तू हा पूजाविधी मनोभावे कर, गणपती तुझ्यावर येणारे सगळे विघ्न टाळून नेतील. लेकीनं देखील आनंदाने होकार दिला. त्यानंतर विष्णू तिथून जेवून आपल्या घरी आला. बायकोनं त्याला विचारलं, मुलींचा समाचार काय आहे? तेव्हा त्यानं तिला सांगितलं की मोठ्या लेकीनं माझी कथा ऐकली नाही, लहान लेकीनं मी सांगितलेलं सारं काही ऐकून घेतलं. त्यानंतर तो रोजच्या प्रमाणे आपली कामं करू लागला. पण त्यानंतर तिकडे मात्र काहीतरी वेगळंच घडलं. काही वर्षांनंतर मोठ्या लेकीच्या राज्यावरती शत्रूनं हमला केला आणि त्यात त्यांचं सारं राज्य गेलं. तिच्याकडे 18 विश्व दारिद्र्य आलं. राजाला देखील त्यांनी कैद करून ठेवलं. पण आता लहान लेकीचं भाग्य मात्र उजळतच गेलं, कारण तिनं वडिलांनी सांगितलेलं सर्व ऐकून त्याच पद्धतीने सगळं पूजाविधी आणि व्रतवैकल्य केली होती. लहान लेक सुखासमाधानानं नांदत होती. घरामध्ये कशाचीच कमतरता नव्हती. अशीच 12 वर्ष निघून गेली. एके दिवशी मोठ्या बहिणीनं तिच्या मोठ्या मुलाला सांगितलं, तू मावशीकडे जा आणि तिला आपली परिस्थिती सांग, ती आपल्याला काहीतरी मदत करेल. आईने सांगितल्याप्रमाणे मोठा मुलगा मावशीकडे गेला आणि त्यानं आपली सर्व हकीकत मावशीला सांगितली. तेव्हा तिनं त्याला नाऊ माकू घातलं, नवीन पितांबर नेसायला दिलं, जेवू खाऊ घातलं आणि एक कोहळा पोखरला.
त्या कोहळ्याच्या मध्ये तिनं मोहरा भरल्या आणि त्याला सांगितलं की जाताना वाटेत कुठेच थांबू नको, हे सारं काही आईला दे. तो निघाला, पण नियती मात्र काहीतरी वेगळीच होती. त्याला रानामध्ये एक चोर भेटला. त्यानं तो कोहळा त्याच्याकडून कोयता दाखवून हिसकावून घेतला. मुलगा तसाच रिकाम्या हाती घरी आला. त्याला आईनं विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलं? तेव्हा तो म्हणाला, दैवानं दिलं आणि कर्मानं नेलं. मावशीनं दिलं होतं पण सर्व गेलं. त्यानं सर्व हकीकत आईला सांगितली. ते सारं ऐकून ती फार दुःखी झाली. पण तिनं पुढच्या खेपेला दुसऱ्या मुलाला सांगितलं की तू मावशीकडे जा आणि तिला आपली सारी हकीकत सांग. यावेळेला देखील तिनं दुसऱ्या मुलाला देखील न्हाऊ खाऊ घातलं, नवीन पितांबर नेसायला दिलं, जेऊ खाऊ घातलं आणि एक काठी पोखरून ती मोहरांनी भरून दिली. तिनं जाताना सांगितलं, बाबा, ही काठी कुठे ठेवू नको आणि विसरू देखील नको, जतन करून घरी घेऊन जा. तो जंगलातून निघाला. रानात चालून थकला म्हणून एका झाडाखाली बसला. त्याच झाडाखाली एक गुराखी देखील बसला होता. त्याची गुरं पुढे चरत होती. मुलाने काठी बाजूलाच ठेवली होती. गुराख्याचीही काठी तिथेच होती. थकल्यामुळं याला थोडी झोप लागली. गुरं इकडे तिकडे पळू लागली म्हणून गुराखी काठी घेऊन त्याच्या मागे पळाला. अन घाईघाईनं त्यानं आपली काठी समजून त्या मुलाचीच काठी उचलून नेली. त्यानंतर मुलगा घरी आला. त्यानं आनंदानं आईला काठी दाखवली. काठीतून मोहरा निघेनात तेव्हा त्याच्या लक्षात आलं की आपली काठी बदलली आहे. तो आईला तेच म्हणाला की दैवानं दिलं होतं पण आपल्या कर्मानं नेलं. त्यानंतर काही महिन्यांनी तिने तिसऱ्या लेकाला पाठवलं. तिसऱ्या लेकाला देखील मावशीने नाऊ माखू घातलं, नवीन पितांबर नेसायला दिलं, जेऊ खाऊ घातलं. यावेळी तिने नारळ पोखरून मोहरा त्यात भरून दिल्या.
तिनं ह्यालाही बजावून सांगितलं, कुठेही ठेवू नकोस आणि कुठे विसरू देखील नकोस. तो वाटेनं जायला निघाला तेव्हा त्याला तहान लागली, म्हणून तो नदीपाशी पाणी पिण्यापाशी प्यायला थांबला आणि गडबडून तो पाण्यात पडला. पाण्यात पडल्यामुळे झोळीतील नारळ पाण्यात वाहून गेला. तो तसाच दुःखी होऊन घरी आला. त्याला विचारलं, मावशीनी काय दिलं? तेव्हा त्याने पुन्हा तेच सांगितलं, मावशीने जे दिलं ते पाण्यात वाहून गेलं. चौथ्या वेळी तिनं आपल्या चौथ्या मुलाला पाठवलं. तेव्हा देखील त्या मावशीनं त्याला न्हाऊ माखू घातलं, नवीन पितांबर नेसायला दिलं, जेऊ खाऊ घातलं आणि शिदोरी बांधून दिली. ती शिदोरी तिनं मोहरा ठेवल्या होत्या, पण तो जेव्हा रानात पोचला तेव्हा त्याची शिदोरी एका कुत्र्यानं खेचून नेली. पुन्हा घरी आल्यावरती त्यानं तेच सांगितलं की मावशीनं तर दिलं होतं, पण देवानं सारं काही नेलं. आता बिचारी बहीण खूप दुःखी झाली आणि ह्या वेळेला मी स्वतःच निघाली. ती आली हे बघून तिच्या बहिणीला खूप आनंद झाला. तिनं आपल्या बहिणीला देखील न्हाऊ खाऊ घातलं, तिला पाटावर बसायला पाट दिलं आणि त्याच्यानंतर तिनं झालेली सारी हकीकत विचारली. तेव्हा लहान्या बहिणीच्या लक्षात आलं की हे सारं कशामुळे होत आहे. तिनं आपल्या बहिणीला सांगितलं की तू आपल्या वडिलांच्या शब्दाचा अपमान केलास. ते आपल्या भल्यासाठी आपल्याला गणपतीचा पूजाविधी सांगत होते, पण तो तू नाकारलास आणि त्यामुळे तुझ्या आयुष्यामध्ये संकटांची रांग लागली. गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत म्हणून आपले वडील आपल्याला त्यांचा पूजाविधी करायला सांगत होते, पण तू त्याकडे दुर्लक्ष केलं आणि त्याचं फळ म्हणून आज तुझी ही अवस्था झालेली आहे. तेव्हा लहान बहिणीनं तिला गणपतीची पूजाविधी माहिती सांगितली. 2 दिवसांनी गणेश चतुर्थी होती. दोघी बहिणींनी हरतालिकेचं व्रत केलं. त्यानंतर 10 दिवस गणपतीची मनोभावे पूजा केली आणि अनंत चतुर्थीच्या नंतर मोठी बहीण तिच्या घरी निघाली.
तिनंही देवाला नवस केला, माझं सारं पूर्ववत होऊ दे, मी तुझा हा पूजाविधी आजन्म करेन आणि इतरांनाही सांगेन. त्याचप्रमाणे थोड्याच महिन्यांमध्ये तिचं सारं वैभव तिला परत मिळालं. ती खूप आनंदित झाली. यातून सांगण्याचा हेतू इतकाच आहे की देव हा फक्त श्रद्धेचा भुकेला असतो. तुम्ही त्याची मनोभावे पूजा करा, त्याच्यावरती श्रद्धा ठेवा आणि तुमचे प्रयत्न चालू ठेवा, कारण प्रयत्नांती परमेश्वर असतो. त्याच्यामुळे तुमची देवावरती भक्ती असणं, श्रद्धा असणं खूप गरजेचं आहे. ती श्रद्धा तुम्हाला कुठे कामात येईल, तुमच्या कोणत्या अडचणीच्या वेळेस आडवी येईल ते तुम्ही सांगू शकत नाही. देव हा प्रत्येक चराचरात कणाकणात आहे. तो माणसात आहे, तो जनावरांमध्ये आहे, पूर्ण निसर्गात सामावलेला आहे. फक्त आपल्याला त्याला ओळखता आलं पाहिजे. फक्त देवावरती अवलंबून न राहता तुम्ही तुमचे चांगले कर्म देखील करत राहिले पाहिजे. तुम्ही श्रद्धा ठेवा, श्रद्धेचं फळ तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. श्री गणेशाय नमः.